ओ ऐका ना, आता मी ना एक म्हणजे ग्रामपंचायत सदस्य म्हणून नाही तर तुमच्या माझ्यासारखीच म्हणून नाही, मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. जेव्हा आपण आहे ना रस्ते मंजूर करतो, पोपटदादा जातात पाठपुरावा करायला किंवा सरपंच जातात पाठपुरावा करायला, रस्ता हा मंजूर होऊन येतो. रस्त्याचं नाव काय आपल्याला म्हणजे आपले जे आहेत आमदार खासदार ते ठरवती नाहीत, ते अगोदर पाहणी करायला येतात, बरोबर की नाही? पाहणी करायला आल्यावर ते एखाद्या कार्यकर्त्याला बरोबर घेतात आणि विचारतात की तुम्हाला रस्ता कुठून करायचा आहे. तर ऐकून घ्या, म्हणजे पोपटदादा आहे तिथं, पोपटदादांकडे ते आले, पोपटदादांना त्यांनी विचारलं तर पोपटदादांनी एक पोपटदादांचं मत की रस्ता पोपटदादांनी कुठे मला ते चंदाईवाडी हा रस्ता दाखवला. हे एक ही ही गोष्ट खरी बरं का, आता कुणीही काही मध्ये बोलायचं नाही, मी खरं ते सांगते, बरोबर. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी इथं आपला का भांड हे काला होता, आम्ही सगळे जमलो, आमची मिटिंग पण होती. आ, तर इथे सगळे काय म्हणले की जास्त रहदारीचा रस्ता गणेशवाडी आहे, तर आपण हा रस्ता बदलून आणू. तर आमची ग्रामपंचायत बॉडी पोपटदादांना सोडून सगळी ग्रामपंचायत बॉडी गेली अतुल शेट.
नाही नाही, मी फोन केला त्याला.
हा
पोपट दादा थांबा थांबा थांबा
चालेल, मला मॅडम एक बोलायचं, थांबा थांबा.
मी खरी कंडि मी खरी कंडिशन मी खरं सांगते, मी खरं सांगते, ऐकून घ्या, मी फक्त खरं बोलायचंय मला आणि त्याच्यामुळे सगळ्यांचं आहे ना माइंड शांत होईल.
बोलू नका मध्ये, बोलू नका. अहो ऐका ना,
तर आम्ही ना तिकडे गेलो अतुल शेटक, अतुल शेट एवढं बोलले, पोपटनी मला कालच त्यांना रस्ता वगैरे दाखवलेला आहे, ते तुम्ही सगळे म्हणजे एकत्र बसा, तुम्ही व्यवस्थित विचार करा नक्की रस्ता कुठं करायचा आहे, काय करायचंय, एक मताने रस्ता करा, बरोबर.
ऐका ना त्यांना, तुम्ही
नंतर पण ह्यांचं असंच ठरलं की हा जास्त रहदारीचा रस्ता आहे, हे तीस लाख रुपये आपण चंदाई वस्तीला म्हणजे ट्रान्सफर करू आणि हा रस्ता करून घेऊ. तर कारण चंदाईवाडीच्या रस्त्याचं रुंदीकरण काही एवढं गरजेचं नव्हतं आणि हा रस्त्याचं रुंदीकरण गरजेचं होतं, त्याच्यामुळे आम्ही हा रस्ता इकडे ठरवला. फक्त चूक एवढीच झाली की ते तीस लाख रुपये आम्हाला तिकडे फिरवता आले नाही. त्याच्या त्याबद्दल ना मी चंदाईवाडीचे ना संपूर्ण म्हणजे बॉडीच्या मध्ये माफी मागते. नाही ऐक, तुम्ही पुढचं ऐकून घ्या ना, मी ऐकून घ्या, मी ना शरद दादा सोनवणेकडे जाऊन चार ते पाच महिन्याच्या आत तुम्हाला रस्ता मंजूर करून देणार ही माझा शब्द आहे.
त्यांना बोलायचे अजून बोला,
पण मला सांगा, एवढा मोठा रस्ता करून, ऐकून घ्या, इथून ऐकून घ्या आता तुम्ही आता मला तुमचं नाव नाही माहिती, सॉरी पत्रकार साहेब, तुम्ही चला तिथून डबल गाडी वटती का बघा. आणि चांदावाडीतून मी अगोदर काय सांगितलंय,
त्यांचं बोलणं होऊ दे ना.
आज आज डबल गाडी, आज इथून डबल गाडी सुद्धा जात नाहीये.
अहो त्यांचं बोलणं होऊ दे पहिले.
अरे तुम्ही दोन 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 दगडावर बोटं ठेवून चालले तुम्ही.
पण मला काय म्हणायचंय, खरी गोष्ट.
आमच्या रस एक एक मिनिट थांबा. कोणाला काही म्हणजे आता पूनमताई पण बोलल्या, हे मॅडम पण बोलले, रस्त्याची रुंदीकरणाची अडचण आहे. तुम्हाला जितका रस्ता रुंद पाहिजे, तुमच्या एस्टिमेटनुसार जितका रुंद पाहिजे असेल तितकी आम्ही जागा देऊ, रस्ता बदली करायचा नाही, आमचं एवढंच म्हणणं आहे.
बस. तुम्हाला अडचण काय, प्रॉब्लेम काय तुमचा? तुम्हाला जागेचा प्रॉब्लेम आहे, आम्ही जागा उपलब्ध करून देऊ, ग्रामस्थ तिथले प्रॉपर. आमचा रस्ता बदली करू नका, बस एवढंच आमचं म्हणणं.
आमच्या गावामध्ये आमच्या गावामध्ये ह्या वर्षी या पा, पाच वर्षामध्ये बिनविरोध आम
एक
बिनविरोध निवडणूक झाली. कोणाला इलेक्शनचा खर्च करायची गरज पडली नाही. सगळ्यांनी विश्वास ठेवून आम्ही सगळ्यांना निवडून दिले, सगळ्यांना निवडून दिले.
सरपंच निवडून
त्या त्यावेळेस सुद्धा यांनी सांगितलं होतं तुम्हाला आम्ही पहिला रस्ता करून देऊ. आता आता आठ एक महिने राहिले असतील, आठ महिन्यामध्ये आमचा रस्ता होणार नाही. हा आमचा रस्ता आमच्याकडे करा आणि दुसरा नवीन रस्ता पाहिजे तर आता तो नवीन झालेला आहे रस्ता, त्याच्यासाठी मागणी करा आणि चार पदरी करून घेऊ आपण तिथं, काही अडचण नाही.
हा बरोबर आहे, बरोबर आहे, हे बरोबर आहे. तुम्हाला चार पदरी पाच पदरी काय करायचं ते करा, आम्हाला काय घेणं
अहो पण पंतप्रधान सडक योजना येऊ शकत नाही तिथं, येऊ शकत रस्त्यासाठी नाही येऊ शकत.
नाही होणार रस्ता, रस्ता होऊ शकत नाही, कॅन्सल होईल, कॅन्सल होईल,
होऊ शकतो.
कॅन्सल होईल.
ओ ओ पूनमताई, आता मी बोलतो, तुम्ही इंजिनियर आहात का?
आम्हाला पत्र पाहिजे
इंजिनियर तुम्ही होऊ शकत नाही कसे बोलले? तो तुम्हाला काय माहिती होऊ शकत नाही? तुम्ही इंजिनियर आहात का?
नाही येऊ शकत. एकदा रस्ता झाला पाच वर्ष त्या रस्त्यावर कुठल्याही प्रकारची
पूर्ण. हो,
मग या रस्त्याचं कसं काय आता खडे हे झालं, डांबरीकरण झालं, मग पाच वर्ष
खड्डे पडत नाही.
बिनविरोध
कसं काय तुम्ही लगेच कॉन्क्रीट फिरवताय?
बिनविरोध निवडणूक करून आठ दिवसापूर्वी पूर्ण बॉडी आमदारांकडे गेली होती की हा रस्ता चांदावाडीकडे न होता गणेशवाडीकडे व्हावा,
किती झालं पोरं शाळेत जायला पर गाळात जातात.
पूर्ण बॉडी गेली होती.
नाही, नाही, आम्हाला रस्ता पाहिजे.
मध्ये आता आपण पाहिलं का दोन्ही गटामध्ये कशी एकदम वादावादी होती. तर खरं तर इथं चुकी ठरलेली आहे त्या अधिकाऱ्यांची. शासनाच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयाची विकास कामं होतात आणि आता थोडं जीएसटी शासनाला मिळू लागलेलं आहे, विविध टॅक्स मिळू लागलेला आहे, शासनाकडे मोठ्या प्रमाणात पैसा आलेला आहे. आता ह्या चांदाई वस्तीचा प्रॉब्लेम असा आहे का अनेक वर्ष तीस चाळीस वर्ष त्या ठिकाणी रस्ता झालेला नाही, कधीतरी खडीकरण झालं होतं आणि अक्षरशः खड्ड्यांमधून त्या मुलींना चालत यावं लागतं, तर पावसाळ्यात भीषण परिस्थिती होती. शासनाच्या जी आर नुसार ते चांदाई वस्तीकडे रस्ता करणं हा त्याच्यामध्ये पूर्ण उल्लेख होता. तर त्याबाबत आम्ही विचारलं का चांदाई वस्तीला रस्ता का करत नाही, तर ग्रामपंचायत पदाधिकाऱ्याचं असं उत्तर आलं की ते रस्ता तिकडं सर्वे झालाच नाही, तो रस्ते सर्वे खाली झाला आहे. पण तो सर्वे करायला कोण आलं होतं हे देखील त्यांना व्यवस्थित सांगता आलेलं नाहीये आणि त्यांची सरपंचाची उत्तरं भलतीच लोक देत होते असंही तुम्ही पाहिलेलं आहे. नक्की याच्यामध्ये खूप चुकीची गोष्ट अशी ठरलेली आहे की दोन हजार तेवीस ला जिल्हा परिषदेकडून तेहतीस लाख रुपये खर्चून तो रस्ता एक ठिकाणी मंजूर झालेला आहे. दोन वर्ष त्या रस्त्याचं काम झालं नाही, पण त्याच रस्त्यावर आता सिमेंट कॉन्क्रीटचा मोठा रोड होणार आहे हे कळल्याच्या नंतर त्या जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे परदेशी किंवा हजारे जे इंजिनियर आहेत त्यांनी त्या ठेकेदाराला त्या ठिकाणी काम करायला लावलं. दोन वर्ष ठेकेदार तो काम करत नाही आणि नंतर आता सिमेंटचा उद्या रस्ता होणार आहे तर त्यांनी त्या ठिकाणी डांबरी रस्ता केलेला आहे आणि त्या रस्त्याचा दर्जा देखील आम्ही जाऊन पाहिलेला आहे. आणि आता तुम्ही दाखवणार देखील आहे. अत्यंत खराब म्हणजे निकृष्ट पद्धतीने केलेला आहे. तेहतीस लाख रुपये पाण्यात घालवले. आता दहा पंधरा दिवसापूर्वी जो रस्ता झालाय डांबरीकरणाचा, आता त्याच्यावरती आता हा सिमेंट करण्याचा घाट घातला जातोय. चार कोटी रुपये काय थोडी रक्कम नाही, तेहतीस लाख रुपये थोडी रक्कम नाही. तुम्ही एकाच रस्त्यावर डबल डबल पैसे खर्च करता आणि ज्या वस्तीसाठी रस्ता मंजूर आहे किंवा ज्या वस्तीला खरी आवश्यकता आहे त्याला वंचित ठेवता. आता ही सगळी लोक या ठिकाणी अं, सगळी जमा झालेली आहे. त्याचं ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांची अक्षरशः बोबडी वळाली असं म्हणता येईल, त्यांना काही सांगता पण येत नव्हतं. परंतु आता या लोकांचा पवित्रा असा आहे की आता तो जो सिमेंटचा रस्ता आहे तो पुन्हा त्या चांदाई वस्तीकडे वळवण्यात यावा, तसा फेर सर्वे करण्यात यावा. तर अं, हे जे जिल्हा परिषद विभागाचे ज्या इंजिनियर किंवा त्या ठेकेदारांनी इथं सिमेंट रस्ता होतोय हे पाहून आधीच रस्ता करून तेहतीस लाख रुपये खर्च केले, त्याची तर खरोखर वसुली होणं गरजेचं आहे. आणि जर त्याच रस्त्यावर जर सिमेंटचा रस्ता होणार असेल तर हा मोठा खूप भ्रष्टाचार हा बोकाळलाय असं म्हणायला वावगं ठरणार नाही. आता आपण ग्रामस्थांच्या सोबत आहेत, ग्रामस्थ काय काय ऍक्शन घेणार आहे आपण त्यांच्या सोबत असणार आहोत. JUNNAR TIMES, Netwad.